पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
भारत टेक्निकल इन्स्टिट्यूटच्या अध्यक्षपदी नेताजी खामकर तर उपाध्यक्षपदी राकेश तामगावे यांची एकमताने निवड. मिरज वृत्त. सविस्तर वृत्त असे की महर्षी व्यास सेवा संस्था संचलित भारत टेक्निकल इन्स्टिट्यूट मिरज सांगलीच्या नूतन विश्वस्तांचा सत्कार समारंभ उत्साहात पार पडला. भारत टेक्निकल इन्स्टिट्यूट मिरज सांगलीच्या अध्यक्षपदी नेताजी खामकर यांची तर उपाध्यक्षपदी राकेश तामगावे यांची निवड करण्यात आली. सदस्यपदी भूषण गोठणकर, रघुनाथ साठे, शिवाजी खामकर, सागर मोरे, अरुण गवळी यांची एकमताने निवड करण्यात आली. निवडीनंतर सर्व विश्वस्तांचा शाल पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी माजी नगरसेवक डॉक्टर चंद्रकांत पाटील, रघुनाथ साठे, अर्जुन हजारे, सौ नूतन बनसोडे, नूर पिनितोड आदी मान्यवरांसह संस्थेचे पदाधिकारी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. भारत टेक्निकल इन्स्टिट्यूट मिरज सांगलीचे अध्यक्ष नेताजी खामकर यांनी इन्स्टिट्यूटच्या गेल्या आठ वर्षातील कार्याचा आढावा घेतला. महाराष्ट्र शासन व I T S Mumbai मान्यताप्राप्त कोर्सेस भारत टेक्निकल इन्स्टिट्यूटच्या माध्यमातून शिकवण्यात येत असल्याचेही त्यांनी यावेळी सांगितले. Dharmveer News, Vikrant Londhe.
Madam आहे तिथं पत्रकार, आपल्या जोशी सर आहेत, हजारे सर आहेत, इकडे अण्णा आहेत आपले, हे सगळे घरचे मंडळी आहेत. आणि माझा मित्र, माझा बॅचमेट नूर उपस्थित आहे, त्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद.
जो आपला एक कौटुंबिक कार्यक्रम म्हणायला हरकत नाही. या संस्थेच्या वतीनं विश्वस्त समितीचा सत्कार समारंभ आज आयोजित केला आणि या सत्कार समारंभासाठी उपस्थित असणारे माननीय चंद्रकांत पाटील सर, त्याचबरोबर या विश्वस्त समितीचे सर्व सन्माननीय अध्यक्ष, उपाध्यक्ष, सदस्य आणि विशेष म्हणजे पत्रकार महोदय सर्व जे या ठिकाणी उपस्थित आहेत त्या सर्वांचं मी संस्थेच्या वतीनं हार्दिक आभार मानतो. त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचं, तुम्ही सर्व विद्यार्थी जे आमच्यावरती विश्वास ठेवून या संस्थेच्या सर्व कार्यावरती कार्यभारावरती विश्वास ठेवून तुम्ही इथे येतात, शिक्षण घेता आणि त्याबरोबरच आमच्या या सर्व कार्यक्रमांच्यामध्ये सहभागी होता. आजही तुम्ही या कार्यक्रमामध्ये मोठ्या उत्साहानं सहभागी झालात, त्याबद्दल मी आपणा सर्वांचं खूप खूप आभारी आभार मानतो आणि या ठिकाणी हा कार्यक्रम संपन्न झाला असं मी जाहीर करतो.